सरका जरा, जरा सरका, सरका जरा, सरका जरा, जरा सरका. या इकडे या भाऊ. हा थांबा जरा.
बरोबर.
लावा. लावा. काय कारण आहे, कशासाठी ठिय्या चालू आहे हा?
लातूर शहर पूर्व भागातील प्रामुख्याने प्राथमिक चौक म्हणून गरुड चौक ओळखला जातो. या गरुड चौकामध्ये गरुड चौकामध्ये नेहमी अपघात होत आहेत. दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत एकशे पाच अपघात झालेले आहेत. ही अधिकृत माहिती अधिकारात मी माहिती प्राप्त केलेली आहे स्वामी विवेकानंद पोलीस चौकीतून. त्यात हा आज जीवघेणा बारावा अपघात आहे. आमची मागणी गरुड चौकातील स्थानिक नागरिकांची होती. त्यासाठी ऑक्टोबर दोन हजार तीन दोन हजार पंचवीस मध्ये तीन तारखेला या ठिकाणी रस्ता रोको केला होता की गरुड चौकात मध्यभागी गोल वर्तुळ करण्यात यावं, गरुड चौकात पोलीस मदत केंद्र स्थापन करण्यात यावं, गरुड चौकातील जवळच असलेल्या परंडेकर पेट्रोल पंपातून दुभाजकातून मार्ग देण्यात यावं, जेणेकरून या दुभाजकातून जाणाऱ्या नागरिकांना महादेवनगर असेल, करीमनगर, रहीमनगर, माऊलीनगर या स्थानिक नागरिकांना जाण्यासाठी मार्ग मिळेल. मार्ग नसल्याने एक किलोमीटर अंतरावरून लांबून येण्यासाठी लांब पडते म्हणून ना इलाज असतो. येथील नागरिक रॉंग साईडने गरुड चौकातून माऊलीनगर, करीमनगर, रहीमनगर या भागात जातात. याचा दुष्परिणाम असा होतोय की जीवघेणे अपघात होत आहेत. आज हा अकरावा अपघात चार वर्षातला आहे, जीवघेणा अपघात आहे. हा माझ्या घरातला माणूस आज मयत झालेला आहे. या ठिकाणी आम्ही रस्त्यावर या ठिकाणी बसलेलो आहोत. आमची मागणी एकच आहे, आमच्या गरुड चौकात स्थानिक अपघात नियंत्रण उपाययोजना झाल्या पाहिजे. तोपर्यंत या ठिकाणावर अधिकृत जोपर्यंत पत्र मिळणार नाही, तीन तारखेला सुद्धा त्यावेळेस सौदागरजी तांदळे तहसीलदार व पोलीस निरीक्षक संतोजी पाटील यांच्या केवळ एक शब्दामुळे आम्ही रस्ता रोको आंदोलन मागे घेतलं होतं. पण त्या रस्ता रोको आंदोलनात सुद्धा काही उपाययोजना होत नसल्याने सिग्नलला बेश्रमाचा हार घातल्यानंतर सुद्धा उपाययोजना होत नसल्याने मी स्वतः लातूर शहराचे, लातूर जिल्ह्याचे
हे हे जे मृत झालेले व्यक्ती आहेत त्यांचं नाव काय आहे,
श्याम गायकवाड नाव आहे यांचं, महादेवनगर या रिंग रोडच्या लगतच्याच भागात राहतात.
कुठं राहतात हे?
म्हणजे या रोडच्या बाजूलाच राहणार आहे इथं.
आता नेमकं हे कुण्या हद्दीत घडलंय काही सांगता का?
स्वामी विवेकानंद पोलीस चौकीच्या हद्दीत तीनशे एकसष्ट हायवे रस्त्यावर तीनशे एकसष्ट हायवे रस्ता हा लातूर शहरातून गेल्यानंतर विकास झाला, पण हा विकास आमच्यासाठी अभिशाप होतोय. दैनंदिन अपघात घडत आहेत, महिन्यातून एक तरी जीव घेणा अपघात किंवा काही अपंगत्व येणारा अपघात घडतोय. यासाठी कोण आमच्यावर लक्ष देणार आहे? आम्ही म्हणतोय की यासाठी या ठिकाणी अपघात नियंत्रण उपाययोजना व्हाव्यात, यासाठी नेहमी नेहमी आंदोलन करतोय, प्रशासन लक्ष देत आहे, पण त्या उपाययोजना ह्या तोकड्या आहेत. उपाययोजना ह्या कायमस्वरूपी झाल्या पाहिजे. तर कायमस्वरूपी काय, तर गरुड चौकात सर्कल झालं पाहिजे. गरुड चौकातून जवळच परंडेकर पेट्रोल पंपापासून दुबाजकातून माऊलीनगर, करीमनगर, रहीमनगर या स्थानिक नागरिकांना जाण्या येण्यासाठी मार्ग मिळाला पाहिजे.
गतिरोधक व्हायला पाहिजे रस्ता, गतिरोधक
गरुड चौकात चारी बाजूला गतिरोधक, पिवळे पट्टी म्हणजे गतिरोधक नाही. गतिरोधकचा अर्थ काय, गती नियंत्रणात, वाहनाची गती नियंत्रणात येण्यासाठी जी स्पीड ब्रेकर असतात ते झाले पाहिजे, होत नाहीत. हीच परिस्थिती छत्रपती चौकापर्यंत आहे. कोळपाती छत्रपती चौक या ठिकाणाहून दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत एकशे पाच अपघात झालेले आहेत. पुन्हा पुन्हा सांगतो, एकशे पाच अपघात, ज्यात एकशे पाच नागरिकांना कायमचा अपघात अपंगत्व आलेला आहे. तर गरुड चौकामध्ये अकरावा हे बारावा, म्हणजे बारा नागरिकांचा जीव गरुड चौकात गेलेला आहे. कृषी महाविद्यालयाच्या ठिकाणी दहा नागरिकांचा जीव गेलेला आहे. गोजमुंडे पेट्रोल पंपाच्या जवळ जवळजवळ चौदा नागरिकांचा अपघात गेला, जीव घेणा अपघात झालेला आहे. हा अपघात साधा नाहीये. ह्या एका अपघातामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. म्हणजे जवळजवळ छत्तीस जणांचं कुटुंब उद्ध्वस्त या नॅशनल हायवेवर केलेलं आहे. यांच्या नॅशनल हायवेवर मधून मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल करण्यात येऊ नये? यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. गरुड चौकात अपघात उपाययोजना कायम जोपर्यंत अधिकृतपणे करण्यासाठी जोपर्यंत पत्र मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही उठणार नाही.
हलणार नाही.
या भले याच्या पूर्वी सुद्धा आमच्यावर लक्षात घ्या बरं का, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये तीन ऑक्टोबर रोजी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं आणि पाच ऑक्टोबर रोजी संजय बिरळकर साहेब आहेत या ठिकाणी आमच्यावर गुन्हे दाखल झाले पाच ऑक्टोबर म्हणजे दोन दिवसानंतर. ओके, काय अडचण नाही, आम्ही गुन्हे घ्यायला तयार आहोत. अहो तर अपघात नियंत्रण उपाययोजना करा. जर अपघात उपाय अपघात नियंत्रण उपाययोजना होत नसतील तर आमचे असे जीव जाणार आहेत.
तर असे वारंवार
हा आमचा शेजारी आहे, म्हणजे माझ्या घरचा माणूस आहे, श्याम गायकवाड माझ्या घरचा माणूस आहे. असे अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत. काल प देऊ का
काय सांगाल?
यांना विचारू.
बोला तुम्ही.
त्यांनी केले बरं.
काय सांगाल?
प्रशासनाकडे वारंवार विनंती करून देखील प्रशासन या गरुड चौकातल्या गती नियंत्रणासाठी किंवा सिग्नलचं ट्रॅफिक पोलीस कायमस्वरूपी इथं देत नसल्यामुळं वारंवार इथं अपघात झालेले आहेत आणि लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. प्रशासनाला आम्ही तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रस्ता रोको आंदोलन केला. प्रशासनाच्या विनंतीवरून आम्ही आंदोलन रोखलं, तरी पण देखील आमच्यावर गुन्हे नोंद झाले, पण ही उपाययोजना झालेली नाही. मग किती दिवस प्रशासन असं राहणार आहे?
प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
गरुड चौकामध्ये एक वर्तुळ सर्कल करावा आणि वायू प्रदूषण रोधक तिथं बसवावा, सिग्नल चालू करावा, कायमस्वरूपी इथं ट्रॅफिक पोलीस देण्यात यावा आणि इथून जात असताना एक दोनशे मीटरवर करीमनगर, रहीमनगर या भागात जाण्यासाठी दुभाजक द्यावा.
दुभाजकातून मार्ग दिला पाहिजे, जेणेकरून करीमनगर, रहीमनगर, माऊलीनगर, महादेवनगर, प्रबुद्धनगर या नागरिकांना जवळचा मार्ग मिळेल. पण ते देत नाहीत. नॅशनल हायवे नॅशनल हायवे म्हणतात की एवढ्या जवळ देता येत नाही, देता येत नाही तर कृषी महाविद्यालय या ठिकाणी कशा प्रकारे देण्यात आलं आहे? कृषी महाविद्यालयाच्या पहिल्या गेट दुभाजकातून रस्ता आहे, दुसऱ्या गेट पासून दुभाजकातून रस्ता आहे, इथं का देता येत नाही?
लातूर या ठिकाणी
काय सांगाल तुम्ही?
आज या ठिकाणी खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे. वेळोवेळी या परिसरातील नागरिकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी मिळून प्रशासनाला याबद्दलची माहिती सुद्धा दिली आहे, परंतु प्रशासन यावर कुठलीही कारवाई करत नाही. आता सर्वांनी सांगितले, आता परत आणखीन मी सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून लवकरात लवकर, आणि हे काय आम्ही इथं कुठली स्टंटबाजी किंवा काही करण्याचा आमचा कुठलाच उद्देश नाही.
हा नाही नाही.
आता योगायोग असा आहे की निवडणुका चालू आहेत आणि घटना घडली आहे, परंतु याच्यात राजकारण कुठलंच नाही. प्रामाणिक हेतू या ठिकाणी आमचा आहे की प्रशासनाला जाग आली पाहिजे, अशी दुसरी कुठली घटना यानंतर घडली नाही पाहिजे, एवढाच प्रामाणिक हेतू या ठिकाणी आमचा आहे. यानंतर प्रशासनाने या परिसरातील नागरिकांचा जीव आता धोक्यात आहे हे समजून घेऊन या परिसरातील व्यवस्था या ठिकाणी गतिरोधक, या ठिकाणचा रस्ता डायव्हर्ट करणं, सिग्नल करणं, या ठिकाणी पोलीस थांबा उपलब्ध करून देणं हे खूप आवश्यक आहे. आणि या सर्व गोष्टीचे निवेदन प्रशासनाला दिलेले आहेत, परंतु प्रशासन कुठलीच कारवाई करत नाही. याबद्दल प्रशासनाचा या ठिकाणी निषेध आम्ही करतोय आणि लवकरात लवकर आपण कारवाई करावी अशी विनंती आपणास करतो.
ऐका सर, पाटील सर, एकदा बोला.
अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे गरुड चौकामध्ये. या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्या कारणाने ही घटना घडते असं इथल्या नागरिकांचं वारंवार म्हणणं आहे,
हे काय काय ऐकू
असं म्हणणं आहे त्यांचं,
मला हायवे अथॉरिटीच्या बोललोय, हायवे अथॉरिटीला बोललोय, परंतु
असं या ठिकाणी जमलेल्या नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी मृतदेहासह या ठिकाणी मृतदेहासह ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे नागरिकांच्या वतीने. नागरिकांची प्रमुख मागणी अशी आहे की या ठिकाणी स्पीड ब्रेकर करण्यात यावं व या ठिकाणी मोठं सर्कल करण्यात यावं. जोपर्यंत हायर अथॉरिटीकडनं त्यांना आश्वासन भेटत नाही, लेखी आश्वासन भेटत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही. आपण पाहू शकता या ठिकाणी किती गर्दी जमलेली आहे आपल्याला पाहायला मिळेल व या ठिकाणी मृतदेह ही आपल्याला पाहायला मिळेल की कशा पद्धतीनं या ठिकाणी हा ऍक्सिडेंट झालेला आहे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. आपण पाहू शकता या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला व मृतदेहासह या ठिकाणी नागरिक ठिय्या करत आहेत. या ठिकाणचे गरुड चौकातील आसपासच्या परिसरातील परिसरामध्ये जी काही लोक राहतात तिथं लोकवस्ती आहेत, त्या लोकवस्तीमधील नागरिक या ठिकाणी ये जा करत असतात. ये जा करत असताना या ठिकाणी दुभाजकातून जाण्या येण्यासाठी रस्ता दिला पाहिजे, स्पीड ब्रेकर दिलं पाहिजे, अशा प्रमुख मागण्यासह या ठिकाणी नागरिक सध्या मृतदेहासह ठिय्या करतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
Service road, service road.
वरिष्ठ पोलीस अधिकारी पण या ठिकाणी आलेले आहेत. मांजरा न्यूजसाठी मारुती पवार, लातूर.
याच्यासाठी आमची मागणी आहे एवढी आहे, service road, service road,
service रोडची या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बरा भरपूर मोठा पोलीस बंदोबस्त आहे व भरपूर नागरिक या ठिकाणी रस्त्यावरती ठिय्या करताना आपल्याला पाहायला मिळतील.
sir, service road,
अशा वारंवार घटना या ठिकाणी घडतायत असं इथल्या नागरिकांकडनं सांगण्यात येत आहे व कुठेतरी या घटना बंद झाल्या पाहिजेत व या घटनांवर आळा बसला पाहिजे, यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुभाजक करणं गरजेचं आहे. हा नॅशनल हायवे तीनशे पासष्ट आहे व या ठिकाणी गतिरोधक होणे, स्पीड ब्रेकर होणे ही काळाची गरज बनलेली आहे असं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे व स्पीड ब्रेकर झाल्याशिवाय ह्या घटना घडणं थांबणार नाही असंही या ठिकाणी नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागच्या एक तासापासून मा-, मागच्या एक तासापासून या ठिकाणी मृतदेहासह नागरिक ठिय्या आंदोलन करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
bypass, bypass, bypass
पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस ट्रॅफिक पोलीस असला पाहिजे अशी नागरिकांकडनं प्रमुख मागणी या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पोलीस अधिकारी नागरिकांशी संवाद साधतायत.
शाळेत लेकरं बाळं रोज शाळेला माती भेटते.
उच्च सर, त्या अँब्युलन्सच्या फाईली घ्या, अँब्युलन्सचे व्हिडिओ घ्या, चार पाच घ्या घ्या लाईव्ह आहे माझं, इकडनं घ्या. हा मग मी बंद करतो लाईव्ह, मी लाईव्ह बंद करतो.